नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या कैरीपासून मस्त अशी चटपटीत आंबट गोड चवीची एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत, जी बनवायला तर सोपी आहे आणि खायला तर त्याहून भन्नाट आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे. वजनाने म्हणाल तर ह्या बरोबर 500 ग्रॅम एवढ्या कैऱ्या आहे. वजनाने आपल्याला यासाठी घ्यायचं आहे कारण यामध्ये नंतर आपल्याला साखर किंवा गूळ किंवा खडी साखर जर वापरणार असू ना, त्याचं अचूक प्रमाण यावं याकरता आपल्याला ह्या वजनाने सुद्धा मोजून घ्यायचे आहे. आता याचे सालं जे आहे ना ते काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर मस्त असे छोटे छोटे पीस करून आपल्याला ही जी कैरी आहे ना मिक्सरला वाटून घ्यायची आहे. दोन्हीही कैरींचे सालं मी या ठिकाणी काढून घेतलेले आहे. आता हिला कापून घेऊया. कैरीचे सालं काढल्यामुळे कैरीचा जो थोडासा कडवटपणा आहे ना तो निघून जातो, याकरता आपल्याला सालं काढणं गरजेचे आहे. आता ही थोडीशी ओबडधोबड जरी कट केली ना तरीही चालेल, फक्त मिक्सरला व्यवस्थित फिरवता यावी याकरता आपल्याला हिचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. नाहीतर मोठे पीस जर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले ना व्यवस्थित ती बारीक होणार नाही, त्याकरता आपल्याला थोडीशी कट करून घ्यायची आहे. आता दोन्हीही कैऱ्या मी छान व्यवस्थित कट करून घेते. कैऱ्या माझ्या छान व्यवस्थित कट करून झालेल्या आहे. आता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जास्त काही साहित्य लागत नाही ही जी कैरीची कँडी आहे ना बनवण्यासाठी, परंतु खायला म्हणाल ना इतकी जबरदस्त लागते, नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर यामध्ये मी फक्त आता पुदिना घालणार आहे. पुदिन्यामुळे ह्या कैरीच्या जी कँडी आहे ना तिला खूप छान अशी टेस्ट येते. सुरुवातीला मी पाणी न टाकताच फिरवून घेतलेली होती. त्यानंतर फिरवल्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही जरी बारीक पेस्ट आपल्याला दिसत असेल ना तरीही थोडेसे कैरीचे जे तुकडे असतात ना ते ह्यामध्ये राहिलेले असतात, त्यामुळे आपण ही चाळणीने पुन्हा एकदा चाळून घेऊया. तर इथे मी चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये सर्व जी कैरीची पेस्ट आहे ना ती टाकून घेणार आहे आणि मस्त अशी चाळून घेणार आहे, म्हणजे एकसारखी अशी पेस्ट आपली या ठिकाणी तयार होणार आहे. तर यामध्ये फक्त मी अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी वापरू नका, नाहीतर हे शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागतो. त्यामुळे अर्धी वाटी पाणीमध्येच आपल्याला ही कैरी छान व्यवस्थित मिक्सरला दळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्हाला दिसत असेल कैरीचे काही तुकडे शिल्लक राहिलेले आहे आणि जाडसर भागसुद्धा शिल्लक राहिलेला होता. जर जास्त प्रमाणात शिल्लक राहिलं असेल तर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून तुम्ही हे चाळणीने गाळून घेऊ शकता. तर मस्त अशी आपली ही पेस्ट या ठिकाणी कैरीची तयार झालेली आहे. आता ही आपल्याला शिजवायची आहे, परंतु यामध्ये थोडासा गोडवा यावा याकरता यामध्ये आपल्याला साखर, गूळ किंवा जे खडी साखर असते ती वापरायची आहे. तर इथे मी खडी साखर वापरणार आहे. तुम्ही इथे साखरही वापरू शकता किंवा पूर्णपणे गूळसुद्धा वापरू शकता. तर यात मी पूर्णपणे खडी साखर वापरणार आहे. जी धागेवाली खडी साखर येते ना तीच ह्या ठिकाणी मी वापरलेली आहे. तुम्ही गूळ वापरणार असेल तर गूळ किंवा अर्धा गूळ अर्धी साखर असंही वापरू शकता. पाव चमचा यामध्ये मी काळं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस जे आहे ना ते एकजीव करून घ्यायचे आहे. आता इथे साखरेचं जे प्रमाण आहे ना ते मला तुम्हाला सांगायचं राहिलेलं होतं. पाव कप साखर घेतलेली होती, म्हणजे इथं 500 ग्रॅम अर्धा किलो कैरीसाठी आपल्याला बरोबर 300 ग्रॅम एवढी साखर लागणार आहे. कपाने मोजून घेणार असाल तर पाऊण कप एवढी इथे मी खडी साखर वापरलेली आहे. तर हे पूर्ण सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिश्रण शिजवून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. यामध्ये तेल, तूप, बटर काहीही वापरायचं नाही. अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपण ही जी कैरीची चटपटीत कँडी आहे किंवा याला आपण जेली म्हणू शकतो ती तयार करणार आहोत. यात आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायची किंवा मैदा घालायची, इतर कुठलेही प्रिझर्वेटिव्ह म्हणा किंवा इतर कुठलेही जिन्नस आपल्याला वापरावे लागत नाही. अतिशय मस्त ही चटपटीत कँडी तयार होते. हे पहा, जशी जशी शिजत जाईल ना तसे तसे ते आपोआप घट्ट होत जातं. तर एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला ही घट्ट ठेवायची आहे. यापेक्षा जास्त घट्ट करू नका, नाहीतर ताटात व्यवस्थित सेट होणार नाही. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे मी काळी मिरीची पावडर घालणार आहे. थोडासा तिखटपणा या कँडीला यावा याकरता यामध्ये मी अगदी पाव चमचाभर इथे काळी मिरी पावडर टाकलेली आहे. हे मिश्रण तुम्हाला इथे दाखवते. अशाच पद्धतीचं हे मिश्रण तुम्हीही शिजवून घ्या. यापेक्षा जास्त किंवा कमी शिजवू नका. जर कमी शिजवलं तर कँडी व्यवस्थित होणार नाही, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बऱ्याचदा अशा प्रकारच्या कँडी जेव्हा आपण घरी बनवतो ना त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरावं लागतं, तेव्हाच अशा पद्धतीचं घट्ट मिश्रण होऊन छान अशी जी आपली जेली म्हणा किंवा जी कँडी आहे ती तयार होती. परंतु ह्या रेसिपीला आपल्याला अजिबात कॉर्नफ्लॉवर वापरायची गरज नाही. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं आहे किंवा एखादी प्लेट किंवा जे काही भांडं असेल त्यामध्ये सेट होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झालं तर हे व्यवस्थित सेट करता येत नाही. त्यापूर्वी आपल्याला ताटाला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे फटाफट आपल्याला ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. तर वाळवण्यासाठी काय करायचं, उन्हाची सुद्धा गरज लागत नाही. तर हे तुम्ही घरातच पंख्याखाली 2 दिवस वाळवू शकता. छान अशी वाळली जाते ही जी कँडी आहे ना. किंवा जर उन्हाची सोय असेल ना, एक दिवस पंख्याच्या हवेखाली आणि त्यानंतर तुम्ही हे एक दिवस जरी उन्हामध्ये वाळवलं ना तरीही चालेल. तर ह्याची मला कँडी बनवायची आहे, त्यामुळे थोडंसं जाड ठेवलेलं आहे. जर तुम्हाला याचे पापड बनवायचे असेल तर अगदी 2-3 ताटांमध्ये पसरवून तुम्ही ही वाळवू शकता. आता एक दिवस मी पंख्याखाली वाळवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अगदी 1 ते 2च तास उन्हामध्ये मी ही वाळवलेली आहे, तरीही अगदी मस्त अशी सेट झालेली आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल. ही छान व्यवस्थित वाळली गेलेली आहे, त्यामुळे ही तुम्ही अगदी वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये जर ठेवली ना तर अगदी वर्ष ते 2 वर्ष खराब होत नाही किंवा फ्रीजच्या बाहेरसुद्धा तुम्ही ही स्टोअर करून ठेवू शकता. आता हिला छान असे कट करून घेऊया.
तर ही अगदी जेलीसारखी लागते, इतकी छान आणि टेस्टी लागते. आपण जरी बोललो नाही वर्षभर स्टोअर करून ठेवायची, परंतु ही वर्षभर अजिबात राहत नाही. अगदी 2 ते 3 दिवसामध्येच तुमची ही जी कँडी आहे, ही जी आंब्याची जेली आहे ना, ती संपून जाणार आहे. आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हिला कट करून घेऊ शकता, चौकोनी आकारामध्ये किंवा अगदी डायमंड शेपमध्ये किंवा लहान मुलांचे जे जेली चॉकलेट्स असतात ना, त्या आकारामध्ये सुद्धा ह्या तुम्ही कट करून घेऊ शकता. खूप मस्त ही जेली लागते, तुम्ही नक्की ट्राय करा, सगळ्यांना नक्की आवडणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. तर हे पहा, मी जी जेली बनवलेली आहे ती एवढ्या प्रमाणामध्ये जाड ठेवलेली आहे. आता तुम्हाला पातळ जर बनवायची असेल तर हेच मिश्रण तुम्हाला अगदी ताटामध्ये पातळ पसरवून आणि त्यानंतर तुम्हाला हे सुकवावं लागणार आहे. परंतु मला हे जेलीच्या आणि मस्त असे जाड हवे होते, त्यामुळे मी थोडंसं हे जे मिश्रण आहे ना ताटामध्येच पसरवून घेतलेलं आहे आणि थोडंसं जाड ठेवलेलं आहे. कुठेही जास्त भांड्यांचा पसारा नाही, जास्त मेहनत नाही, अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. आणि तुम्ही एकदा जर बनवली ना तर अगदी तुम्ही कैरीचा सीझन संपेपर्यंत जेव्हा ही जेली संपणार लगेच दुसऱ्या वेळेला बनवणार, इतकी छान ही लागते. नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता ही जी जेली तयार झालेली आहे ना, ती मस्त काचेच्या बरणीमध्ये भरून आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. तर आपल्याला जास्त दिवस जर ठेवायची असेल ना तर तुम्ही ही नक्की फ्रीजमध्ये ठेवा आणि अगदी तुम्ही रोजच खाणार असाल तर तुम्ही वरती जरी ठेवली तरीही चालेल, अगदी ही वर्षभर अजिबात खराब होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही कच्च्या मँगोची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.